राम गोपाल कृष्ण भगवान की जय. हरे हरे.
बाहेर रडत आली घरासी, समाचार सांगती मातेसी. एरी मूर्छित धरणीसी, पडली कल्पांत ओढवला.
ओ हे बाळाजी होते रोहिदासाच्या जवळ गेलेले. ते एकदा रोहिदास असणारा निचेष्टित पडलेला जमीन आणि तोंडातून असणारा तोंड फाकलेला आहे, तोंडातून आणि त्या ठिकाणी प्राण चाललेला आहे हे बघितलं, घाबरले, तारामतीच्या जवळ आले आणि हे आई आई तुमचा जो असणारा हा रोहिदास बाळ आहे हा त्या बगीच्यामध्ये मेलेला पडलेला आहे असं सांगितल्याच्या नंतर तारामती काय करते?
उठून आक्रंदे तारामती, पाकशी कर्माची गती. माझे एक बाळ निश्चिती, काय नेले हिरोनिया.
हो या ठिकाणी तारामतीला हा समाचार समजल्या बरोबर ती उतार दिशेने उठलेली, भांडे घासायचं सोडून दिलेलं आहे आणि लगेच असणारा त्या ठिकाणी मोठमोठ्यानं आरडा करू लागली, वरडा करू लागली, धावा करू लागली भगवंताबरोबर. कोण्या निर्दयानं असणारं माझं बाळ या ठिकाणी हिरावून नेलेलं आहे, मी आता तिथं जाईल त्या बाळापाशी आणि त्याचा प्राण असणारा मी वापस आणीन, अशा प्रकारे त्या ठिकाणी बोलू लागली.
माझी आंधळ्याची काठी अडकली जाऊन कवने भेटी. मज दारिद्र्याची गाठी कोणी सोडिली
ही माऊली असणारा शोक करू लागली, म्हणले मी एक असणारी आंधळी आहे आणि ज्या काठीच्या आधारानं मी चलते ती काठी कोण्या निर्दयानं माझ्या समुद्राच्या डोहामध्ये भिरकावली असल, किंवा मी एक गरीब आहे आणि माझ्या पैशाचा हंडा कोण्या निर्दयानं फेकून दिला असल, अशा प्रकारे आणि गहिवर करू लागली.
मज दुबळीचे अन्न किंचित, कोणी नेले हातो हात. माझा कल्पवृक्ष निश्चित, कोण्या नेता उपटिला.
मी असणारी एक दुबळी गरीब आहे आणि माझा असणार आहे आणि अन्न धन कोण्या आणि निर्दयानं नेलेला असल, किंवा मी असणारी गरीब आहे आणि माझ्या झाडामध्ये दारामध्ये कल्पतरूचं झाड आहे जे इच्छिलेलं फळ देणार आणि ते कोण्या निर्दयानं असणार उपटून टाकलं असल, असं ते रडू लागलेली आहे.
राजहंस माझा रोहिदास, काय त्यावरी घातला पाश. मग म्हणे त्या बालकास, कोठे रोहिदास टाकीला रे.
ओ या ठिकाणी राजहंस नावाचा पक्षी माझा रोहिदास बाळ आणि कोण्या निर्दयानं कोण्या शिकार करणारानं त्याचं त्याला फास टाकून म्हणले त्या राजहंस नावाच्या पक्षाला आणि पकडलं म्हणले. असा गैरवर करीत करीत असणार त्या लगेच त्या ऋषीच्या बाळांना विचारलं, हे बाळांनो म्हणले कुठं रोहिदास पडलेला आहे ते ठिकाण तरी असणार मला दाखवा, असं बोलू लागले.
त्यास स्नानास उदक ठेविले, बाळक माझे असे लघु केले.
कोणी मनी टाकिले काय बोलिले ते सांगा.
म्हणून माझ्या या निर्दय बाळा निर्दय म्हणले आणि अशा प्रकारे माझ्या बाळाला म्हणले कोऱ्या निर्दयानं नेलेला असल आणि कुठं टाकलेला आहे ती जागा असणारा मला दाखवा अशी ती आणि विचारू लागली.
मी काम करिता समास म्हणे माते तू भागलीस, मज क्षण भरी म्हणे बैसा रगडितो पाय तुझे मी.
म्हणून माझा रोहिदास बाळ असणारा जर मी जर काम करीत असल तर तो हमेशा म्हणायचा आहे, आई तू थकली असशील, तुझं काम असणारा मी करतो, थांब थोडं, तुझं जे काम आहे ते मी करतो, असं वेळोवेळी माझं बाळ मला म्हणत होत.
उठती पोटी उमाळे प्रबळ बळा बळा नेत्री वाहे जळा, म्हणे मज पापिनीचे ऐसा बाळ जिंकेल कोठून सांग पा.
म्हणून असणार कारण उमाळे जसं असणारा वारा सुटल्यावर समुद्रावर लाटा जशा उडतात त्याप्रमाणे प्रेमाचे उमाळे तिला उमटू लागलेले आहे. बाळाची आठवण असणारी सारखी येऊ लागलेली आहे आणि पुन्हा पुन्हा असणार मी एक निर्दय आहे आणि काय माझ्यावर वेळ आलेली आहे, माझं बाळ असणार त्या ठिकाणी आणि साप चावून मेलेला आहे असं बोलू लागले.
म्या पूर्वी ईश्वर पूजिला व्रत जप तप ज्ञान चालविला, पूर्ण न करिता मध्येच टाकिला म्हणून गेला रोहिदास.
स्वतः स्वतःला त्या ठिकाणी विचार करू लागली, स्वतःला दोष देऊ लागलेली आहे की मी असणारी भगवंत शंकराची पूजा करीत असताना मध्यंतरी सोडली की काय, किंवा असणारा आलेला आथित पात्रावर उठवला की काय, किंवा ब्राह्मणाचा असणारा अपमान केला की काय, किंवा एखाद्या गायीची अवहेलना म्या केली की काय, असा दोष माझ्याकडून घडलेला असावा म्हणून माझा बाळ असणारा कोणी नेलेला आहे असं बोलू लागले.
मी केला भक्ती भेद की केला हरिकथेचा उच्छेद, किंवा साधू संताची कुशद नेनक्तपणे बोललिले मी.
ओ तारावती बोलू लागलेली आहे की मी असणारा पंक्तीमध्ये भेद केलेला असावा, कारण काही ऋषी माझ्या घरी जेवायला आले, एका पंक्तीला पाची पक्वान्न वाढला आणि एका पंक्तीला असणारा शिळ्या भाकरीचे तुकडे वाढले, असा पंक्तीमध्ये मी भेद केला असावा म्हणून माझा बाळ असणारा या ठिकाणी मरण पावलेला आहे. किंवा महादेव आणि लहान आणि विष्णू मोठा, हरिहरा भेद नाही नका करू वाद काही, असा काय या दोघांमध्ये मी वाद केलेला असावा म्हणून मला ही गोष्ट माझ्या नजरेला आलेली आहे असं त्या ठिकाणी बोलू लागले.
की केला परद्रव्य विलास की भजले हरिहरास की कोणाचे मुखी ग्रास काढून म्यानेला.
म्हणून असणार या ठिकाणी असणार एखादा असणारा ब्राह्मण जेवायला बसविलेला आहे आणि तोंडापर्यंत घास घ्यायला लागला. इतक्यात मी त्याचा घास वळून तोंडातला घेतला की काय, किंवा पंक्ती या ठिकाणी पात्रावर जेवायला बसवला आणि त्या ठिकाणी जेवता जेवता त्याला आणि उठवलं की काय, एवढं पाप माझ्याकडून घडलं असावं म्हणून माझा बाळ या ठिकाणी मेला असं तारामती बोलू लागली.
की गुरुद्रोह केला सबळ की हे गुरुनिंदेचे फळ की पात्रावरून ब्राह्मण तात्काळ उठून या दवडीला.
किंवा गुरुची असणारी माझ्याकडून निंदा घडलेली असावी किंवा ब्राह्मण या पात्रावरून उठवला असावा, एवढं महापाप माझ्याकडून घडलं असेल म्हणून माझा बाळ असणारा अर्ध्या आयुष्यामध्ये गेलेला आहे अशी तारामती आणि शोक करू लागली आणि रडू लागली.
की यतेश्वराला भिक्षा न देता दवडीला की म्या विगड पडिला कुरंगी निडे पाडसात.
हो, म्हणून तारामती बोलू लागली की बाबा या ठिकाणी असणारा माझा या पुढच्या जन्मामध्ये किंवा मागच्या जन्मामध्ये भिक्षेशी येतेश्वराला जेणे रीतेची दौडीला शिव जाणतयावर एक शोभला सत्य जाण त्रिवाचा. एखादा यतेश्वर भिक्षा मागणारा आला आणि तो रिकामा दौडीला, अशा प्रकारे किंवा हरणे आणि पाडस या दोघांचा असणारा याच्यामध्ये बिघडण्या केलेला आहे असं म्हणून माझा बाळ या ठिकाणी गेलेला आहे असं ते शोक करू लागले.
की हरिहर चरित्रे उच्छेदिली की वेदशास्त्र पुराणे निंदिली माता पुत्रा तुटी पडली विघ्न केले पराला.
या ठिकाणी हरिहरामध्ये भेद केलेला असावा, पुराणाला असणारा मी निंदा केलेली असावी, माय आणि लेकराला सांभाळीत आहे याच्यामध्ये मी ताटातूट काहीतरी सांगून केला असावं म्हणून असणारा मला ही गोष्ट निदर्शनास आलेली आहे अशी तारामती बोलू लागली.
जळत हृदय भितरी परिविप्र कुमा कुपेल घरी म्हणून पुढती काम करी माझी रात्र जाहली.
म्हणून असणारा अशा प्रकारे म्हणले की काहीतरी माझ्याकडून पापाचा क्षय घडलेला असावा, माझ्याकडून दोष निर्माण झालेला असावा, तेव्हाच असणारा माझा रोहिदास मला सोडून चाललेला असावा असा विचार करीत करीत असताना रात्र मध्यान्ह म्हणजे अर्धी रात्र झालेली, भर 12 वाजलेली आहे.
समस्ताची भोजने जाहली घरीची अवघी निघेली हाक फोडत चालिली रोहिदासा म्हणून या.
बघा विलास नव्हता, कळल्याबरोबर एखादी पळत गेलेली असती, पण इकडं बंधनामध्ये होती आणि 8, 9, 10, 11 वाजेपर्यंत असणारा सगळ्यांना जेवण घातलेले आहे. सगळ्यांचं आणि सगळ्यांची सेवा करून सगळे त्या घरचे असणारे कौशिक ब्राह्मणाच्या घरचे सगळे झोपले. आणि निद्रिस्त झाल्याच्या नंतर म्हणजे झोपी गेल्याच्या नंतर इकडं असणार, कारण पोराने आधीच सांगितलं होतं तुमचा बाळ इथे इथं पडलेला आहे, म्हणून त्या दिशेनं टाहो फोडीत असणार ती आणि पळायला सुरुवात तारामतीने केलेली.
राजसा कोठे पडलासी कारे पाडसा होन देसी, मज माते म्हणून न बोलसी गती कैसी तुझ जाहली.
म्हणून ती जी तारामती असणारी धावत पळत असणार त्या बगीच्याकडे आलेली आहे. हे राजसा सुकुमारा मदनाचा पुतळा कोठे गुंतलासी, अशा प्रकारे धाव म्हणले आता तू मला सोडून कुठं चाललेला आहेस, मी तुझ्या बरोबर तुला भेटण्यासाठी पाठीमागे आलेली आहे.
बारे तू भेट मजला मी येऊन चुंबिना तुझला, पक्षात वृक्षी गैवर आला शोक एकूण तियसा.
म्हणून असणार हे बाळा धाव म्हणले, मी तुला असणार चुंबन देईन, तुझा आला बाला घेईल म्हणले. मोठमोठ्यानं रडू लागलेली आहे. आणि हे ऐकून जो तक्षक होता हा गुप्त रूपामध्ये साप, त्याला सुद्धा गहेवर आलेला आहे, पण नाविलाज होता. इकडे विश्वामित्रानं आज्ञा दिलेली होती, काय करतोय अशा प्रकारे बोलू लागल्या. आणि आता मला वाटतंय हा गहेवराचा विषय आहे, हा महादेव महाराज आता आणि सांगतील.
तुमच्या राहिलं 25 वय.
नाही आता कॅपॅसिटी संपली आमची,
नाही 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 नाही, त्यांच्या 5 राहिलं काय?
त्यांना बसवा.
अरे 500 म्हणून आलो धारूर, माहिती का तुम्हाला? तरी आम्ही माल तेच काम नाही केलं, माहिती आहे का तुम्हाला?
चला.
महाराज कुठं?